नमस्कार आशा ताईंनो, मी Kalpana तिरपुडे, आशा स्वयंसेविका, गाव खरबी, तुमचे Kalpana ' Vlogs या माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत V H N D village health day. तर यामध्ये गरोदर मातांची उंची घेणे, त्यांचं वजन करणे. तर हे वजन आपण दर महिन्याला का घेतो, तर त्यांचं वजन दर महिन्याला दीड तो दीड ते दोन किलो वाढलं पाहिजे आणि त्यांचं वजन म्हणजे नऊ महिन्यापर्यंत दहा ते अकरा किलो इतकं वाढलं पाहिजे. त्याच्यामुळे आपण त्यांचं हे वजन करत असतो की बाळाची वाढ झाली आहे की नाही, होत आहे की नाही. तर त्यानंतर आपण गरोदर मातांना टी डी देतो, धनुर्वातापासून त्यांचे संरक्षण झाले पाहिजे म्हणून. तर ह्या ज्या काही सेवा आहे आपण ह्या आपल्या लसीकरण सत्रामध्ये देत असतो. तर आजचं हे लसीकरण जे सत्र आहे तर विविध प्रकारच्या ज्या जेवढ्या आपण गरोदर माता, स्तनदा मातांना सेवा देतो, त्यांचं एच बी तपासणं आहे, त्यांचे रिपोर्ट्स बघणे आहे, त्यांना समुपदेशन करणे आहे आहारावर, पोषणावर आणि त्यांचं जे प्रसूतीपूर्व जे नियोजन आहे, बाळंतपणाचं जे नियोजन आहे ते, आणि जे बी पी शुगरवाले पेशंट आहे, तीस वर्षावरचे जे एन सी डीचे रुग्ण, त्यांचं बी पी शुगर तपासणं, या सर्व सेवा आपण आपल्या V H N D दिवशी देत असतो. तर जसे लहान मुलं आहे त्यांचं आपण बी सी जी, गोवर, पेंटा ह्या लशी देत असतो. आणि ज्या किशोरी मुली आहे किंवा जे आजारी रुग्ण आहे त्यांचं बी एस घेणे, त्यांच्या तापावर किरकोळ उपचार करणे, ह्या ज्या काही सेवा आहे आपण आपल्या ह्या V H N D सत्रामध्ये सर्वांना देत असतो. तर आजचं जे सत्र आहे ते अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण आजच्या सत्रामध्ये सर्व गरोदर मातांना त्यांच्या बालकांसाठी आपण कोणती लस दिली आणि कोणत्या आजारापासून त्या बाळाचे संरक्षण करते याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती आज महिलांना देण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर आपला अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे आपले आजचे प्रा आहार प्रात्यक्षिक. हे जे तुम्ही इतके सुंदर बघत आहे ते एकदम मस्त गाजराचा हलवा आणलेला आहे. अतिशय सुंदर अशी मस्त म्हणजे सजावट केली, त्याच्यामुळे एकदम आकर्षक वाटत आहे. आणि हे आहार प्रात्यक्षिक पाहून जेव्हा आम्ही फोटो टाकले तेव्हा सर्वांचे फोन मेसेज आले, फोन आले की खूप छान आहे आणि आम्हालासुद्धा हा गाजराचा हलवा पाठवा. तर आणि त्याच्यानंतर सर्वांना हा आहार खायला देण्यात आला आणि या गाजराच्या हलव्याची सर्वांनी खूप तारीफ केली, कारण खूप तो खूप चांगला झाला होता, खूप टेस्टी झाला होता. तर अशा प्रकारे आज आमचा हा V H N D दिवस झाला. आता आपण ब बघू आपले अतिशय महत्त्वाचा म्हणजे आपले V H N डीचे प्रोसीड.